मंडळी, नेहमीच आपण आलू पराठा, पनीर पराठा, गोबी पराठा खात असतो, तर आज आपण मूगडाळ पराठा बनवूया. बनवायला अगदी सोपा आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल. त्यासाठी इथे एक वाटी सालविरहित पिवळी मूगडाळ घेतली आहे. वजनी ऐंशी ग्रॅम मूगडाळ ही घेतली. पराठ्यासाठी मूगडाळ कमीत कमी तीन ते चार तास आधीच भिजवून ठेवायची, पण आता एवढा वेळ आपल्याजवळ तर नाही. मग अशी डाळ भांड्यात काढून दोन वेळा चांगली चोळून स्वच्छ करून घ्यायची आणि यात मी आता असं गरम पाणी ओतून ठेवलं, तर यामुळे डाळ भिजवायचं टेन्शन वाचलं. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच डाळ भिजवून तयार होईल. डाळ गरम पाण्यात भिजवल्याने अगदी पंधरा मिनिटातच ती मस्तपैकी फुगून तिने पाणी शोषून घेतले आहे. जर तुमच्याकडे थोडा जास्त वेळ असेल तर डाळ कमीत कमी दोन तास पाण्यामध्ये भिजवून घ्या. डाळीमधील एक्स्ट्राचे पाणी काढून टाकले. आता डाळ आपण कुकरला न शिजविता अशी मोकळ्या टोपमध्ये शिजवूया. यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घातली आहे, कारण कुकरमध्ये डाळ जास्त पाणी ओढून घेते व ती जास्त शिजून ओलसर होईल. इथे डाळ फक्त हलकीशी शिजवायची आहे. डाळ शिजवण्यासाठी पाणी हे मी थोडे कमीच वापरले. डाळ आपल्याला फक्त हलकीशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच फक्त ती ऐंशी टक्के. त्यामुळे तिचा गाळ झाला तर पराठे बनविताना ते फुटतात. हे पहा, डाळ अशी हातात घेतल्यावर नखाने तुटते, हीच परफेक्ट स्टेज आहे. गरम पाण्यातच डाळ तशीच राहून ती आणखीन पाणी शोषून जास्त शिजेल, त्यामुळे तिला अशा चाळणीमध्ये काढून घ्या. आता डाळीमध्ये जे जास्तीचे पाणी आहे ते खाली भांड्यात पडेल. डाळ गाळून घेतली तरीही त्यात पाणी हे राहतेच, त्यामुळे मी अशी टिश्यू पेपरवर डाळ एकदा थोडा वेळ पसरून घेते. डाळ तर शिजवून झालीये. कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घालायचे. आता यात जाईल जिरे, हिंग. डाळीचा पदार्थ आहे, हिंग हा हवाच. बारीक कट केलेल्या तीन हिरव्या मिरच्या, चॉप्ड आले. मंद आचेवर हा मसाला थोडा वेळ भाजून घ्या. आता आपण जी अर्धवट डाळ शिजवली ना, ती या भाजलेल्या मसाल्यामध्ये मिसळून घेऊ. आता दोन ते तीन मिनिट मसाल्यामध्ये डाळ खाली वर करून घ्या. आता यात जाईल अर्धा टीस्पून गरम मसाला, एक स्पून लाल तिखट, एक स्पून चाट मसाला, थोडी हळद. अशी एकसारखी मसाल्यामध्ये ही परतून घ्यायची. डाळ अगदीच कोरडी होतोपर्यंत खूप वेळ परतत बसायचं नाही.
डाळ फक्त पाच ते सहा मिनिट अशी परतून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त वेळ नाही. हे पहा, मस्त खाली वर करत एकसारखी मध्यम ते मंद आचेवर डाळ परतली आहे. शेवटी यात जाईल मीठ. मीठ डाळीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्या आणि इथे गॅस बंद करायचा आहे. इथे मी अर्धे लिंबू डाळीमध्ये घालते. लिंबू नसेल तर आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. आणि लिंबामुळेच पुरणाला म्हणजे जे डाळीचे पुरण आहे त्याला मस्त अशी खट्टी मिठी चव येते, त्यामुळे लिंबू हे हवेच. डाळीचे भांडे इथे गॅसवरून खाली उतरून घेतले. इथे जर कचोरीसाठी स्टफिंग करायचे तर हिला क्रश न करिता अशीच वापराल, पण इथे आपण डाळीचे पराठे बनवतोय त्यासाठी डाळ अशी दाबत दाबत क्रश करून घ्यायची आहे. डाळ इथे गरम असतानाच क्रश करायची आहे, म्हणजे ती पटापट क्रश होते. असे केल्याने पराठा फुटत नाही व स्टफिंग पराठ्याला व्यवस्थित चिकटून राहते. एका पसरट भांड्यात अडीच वाट्या गव्हाचे पीठ घेतले. इथे गव्हाच्या पिठाचेच आपण पराठे बनवतोय. यात जाईल एक चमचा चुरगळून ओवा, चवीनुसार मीठ जाईल. पिठावर अर्धी पळी कच्चे तेल वापरा. आता पिठावर तेल कोरडेच चोळून घ्या. असे लागेल असे पाणी वापरून पिठाचा थोडासा घट्टसर म्हणजे चपातीच्या कणकेपेक्षा थोडा घट्टसर अशी कणिक मळून घ्या. पराठेला कणिक थोडी घट्टसरच मळून घ्यायची असते. आता झाकण ठेवून वीस मिनिटे कणिक सेट होण्यासाठी बाजूला ठेवून देते. वीस मिनिटानंतर कणिकेवरील झाकण बाजूला काढून घेतले. कणिक पहा मस्त अशी टम्म फुगली आहे. थोड्याशा तेलात कणिक एकदा एकसारखी करून घ्यायची आहे, म्हणजे पराठे मस्त खुसखुशीत बनतात. पराठ्याच्या बाजूला थोडेसे कोरडे पीठही ठेवायचे आहे. सारणमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. असे छोटे मोठे मसाले सारणामध्ये वापरल्याने पराठा तर आणखीनच खुसखुशीत चविष्ट का बनणार नाही. पराठा लाटण्याची पहिली पद्धत दाखवते. कणिकेमधील तुम्हाला हवी तेवढी कणिक घेऊन चपातीच्या कणकेपेक्षा थोडी जास्त कणिक घेतली. आता पुरणाचा जसा उंडा करतो की नाही अगदी सेम तसाच उंडा करून घ्यायचा आहे. त्यात हे सारण भरपूर घ्या, अगदी भरपूर सारण भरून घ्यायचं आहे. आता बाजूची कणिक एका जागी गोळा करीत कणिक एका जाग्यावर क्लॉक करा, म्हणजे पराठा लाटताना त्यातून सारण बाहेर पडणार नाही. हे बघा, परफेक्ट.
कोरड्या पिठात कणिक बुडवून घ्यायची. अशी हातानेच कणिक एकसारखी करून घ्या, म्हणजे आतील सारण कडेपर्यंत पसरले जाते. आता लाटण्याने अगदी हलक्या हाताने पराठा एकसारखा लाटून घ्यायचा आहे. पराठा मध्ये पातळ, कडेला जाड ठेवायचा नाही. आता एकसारखा तो लाटून घ्यायचा. चपातीपेक्षा पराठा थोडा जाडसरच लाटतात. हे पहा, पराठा मस्त लाटून झालाय. गॅसचा ताव हा मोठाच आहे, त्यावर थोडेसे तेल चोळते. पराठा तव्यावर शेकून घ्यायचा. खालच्या बाजूने पराठा शेकायला सुरुवात झाली की ह्याला दुसऱ्या बाजूने शेकून घ्या. असे आलटपालट थोडेसे डाग येस तोपर्यंत पराठा शेकून घ्या. मी इथे पराठ्याला तेल लावते. तुम्ही तूपही लावू शकता, पण तूप वापरणे थोडंसं पोटासाठी जडच आहे, त्यामुळे शक्यतो तेलच वापरा. मस्त असे खमंग खुसखुशीत पराठे भाजून घ्या. परफेक्ट. अशाच पद्धतीने मी दुसरा पराठाही बनवून घेते. पराठा लाटण्याची दुसरी पद्धतही पाहून घ्या. हवी तेवढी कणिक घेऊन चपातीपेक्षा थोडी छोट्या आकाराची गोळी लाटून त्यावर असे बनवलेले सारण ठेवून घ्या. आता ही बाजूची कणिक अशी कणिक गोळा करून एकत्रित लॉक करून घ्या. उंडा कुठेच लिकेज ठेवू नका, सारण बाहेर येऊन पराठे खराब होतात. कोरड्या पिठात भुरभुरून अगदी हलक्या हाताने पराठे लाटून घ्यायचे. लाटताना पराठ्यावर डाळ उठणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे अगदीच पातळसर पराठा लाटायचा नाही, नाहीतर मग तो तव्यामध्ये फुगत नाही. पराठा छान असा लाटून झालाय. आता दुसरा पराठाही तव्यावर शेकून घेऊ. असा आलटपालट तेल लावून पराठा शेकून घ्यायचा. हे पहा, मस्त खमंग खुसखुशीत पराठे बनवून झाले आहेत. हे पराठे पाहून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटणार नाही असे होणारच नाही. इतके चविष्ट हे बनवून तयार होतात. परफेक्ट. इथे सर्व पराठे मी बनवून घेतले. एकही पराठ्यामधून सारण बाहेर आलं नाही, त्यामुळे सारण हे जास्त ओलसर न ठेवता कोरडंच ठेवा. ओलसर सारणाचे पराठे खायला चांगले लागत नाही. गरमागरम एक पराठा आतून कसा झाला ते पाहून घ्या. हे पहा, पराठा आतपर्यंत शिजला आहे व सारणही काटोकाट पसरले गेले आहे. मला तर पराठे खाल्ल्याशिवाय राहावेच ना. त्यातून यातील एक पराठा मी ऑलरेडी फस्त केलाय. पराठा मी असा शेंगदाणा चटणीसोबत सर्व केला आहे. पराठा दही, टोमॅटो सॉस, चटणी कशाही सोबत खा.
चवीला तर भन्नाटच लागतो. ही डिश एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगा. असं होणारच नाही ही रेसिपी तुम्हाला आवडणार नाही. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या.